नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज ना आपण हॉटेलसारखीच ग्रेव्ही घरी कशी बनवू शकतो. हॉटेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की सर्व भाज्यांचे प्रकार वेगळे, पण ग्रेव्ही तर एकच असते, म्हणजे भाज्यांची चव एकसारखीच असते बघा. तर अशीच ग्रेव्ही आपण घरी कशी बनवू शकतो, चला तर मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. चला सुरुवात करू मग रेसिपीला. तर बघा, मोठे आकाराचे कांदे चिरून घेतले, 3 पिकलेले टोमॅटो चिरून घेतले, तर काजू आणि मगजबी ज्याला म्हणतात ना ते 1 तासापूर्वी मी पाण्यामध्ये भिजू घातले होते. आणि छोटी वाटी अद्रक लसूण अर्धी वाटी बघा, तर हे पण घेतलेले आहे मी इथं. आणि जे आपण खडा मसाला म्हणतात ना तो आहे बघा, तमालपत्र, दालचिनी, लवंग मिरे आणि मोठी विलायची अशा प्रकारे घेतलेला आहे बघा. तर याने वास खूप छान येतो ग्रेव्हीचा. चला तर गॅसवरती आता कढई ठेवली आहे. जाडबुडाची कढई वापरायची आहे जेणेकरून आपली ग्रेव्ही बनवताना खाली लागणार नाही. आता 5 चमचे तेल टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती मध्यम आचेवरती बघा कांदा अशा प्रकारे बघा परतून घ्यायचा आहे आपण याच्यावरती कढईमध्ये. कांदा सारखा हलवायचा पण नाहीये, जेणेकरून कांदा व्यवस्थित परतला जाईल म्हणून कांदा सारखा हलवायचा नाहीये बघा. मध्यम गॅसवरती बघा कांदा खाली पण लागला नाही पाहिजे आणि कांदा व्यवस्थित परतला गेला पाहिजे याची काळजी घ्या. बघा कांद्याचा रंग थोडा बदलला आहे, गुलाबी कलर झालेला आहे, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता कांदा बघा परतत आलेला आहे. यानंतर बघा एक कांदा हा परतण्यासाठी एक 5 ते 6 मिनिटं लागतात साधारणतः मध्यम गॅसवरती बघा. अशा प्रकारे कांदा लालसर रंगावरती गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे आणि कांदा मी काढून घेते. आता कढईमध्ये जे तेल उरलेलं आहे कढईमध्ये, त्या तेलामध्येच बघा अद्रक आणि लसूण आहे ते याच्यामध्ये आपण हलकंसं परतून घ्यायचं आहे या तेलामध्ये बघा अशा प्रकारे, जेणेकरून अद्रक लसूण परतून घेतलं तर ग्रेव्हीचा वास पण छान येतो बघा, जी ग्रेव्ही तयार होणार आहे. त्यानंतर बघा खडा मसाला पण मी टाकून दिला आहे त्या तेलामध्ये आणि तो पण परतून घेतला आहे. आणि शेवटी टोमॅटो जे आहेत ना ते पण आपण याच्यामध्ये हलकेसे परतून घेणार आहोत. 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं साधारण मध्यम आचेवरती हे टोमॅटो आपण परतून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं टोमॅटो पण परतून झालेले आहेत. आता ते पण आपण काढून घेणार आहोत. आणि हे सर्व कांदा, टोमॅटो, मसाले, अद्रक, लसूण हे सर्व थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता. आता कांदा आणि टोमॅटो, काजू आणि मगजबी आणि अद्रक लसूण हे मी सर्व मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. पाणी जास्त वापरलेलं नाही आहे, फक्त 2 ते 3 चमचेच पाणी वापरून हे सर्व मिक्सरमध्ये मिश्रण मी बारीक केलेलं आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्ही जास्त दिवस टिकवायची आहे म्हणून.
पाण्याचा वापर मिक्सरमध्ये बारीक करताना पाण्याचा वापर जादा केलेला नाही आहे. आता कढईमध्ये बघा 3 चमचे तेल टाकून कांदा आणि टमाटरची जी ग्रेव्ही आपण प्युरी बारीक केलेली आहे ना ती सर्वप्रथम आपण मीडियम गॅसवरती बघा अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. एकसारखी हलवत बघा अशा प्रकारे. जाडबुडाची कढई वापरायची आहे जेणेकरून मसाला खाली किंवा ही ग्रेव्ही खाली लागली नाही पाहिजे, जी ग्रेव्ही आपली तयार होणार आहे त्यामुळं बघा अशा प्रकारे. आणि पाण्याचा वापर पण जास्त केलेला नाही आहे, पाणी फक्त 2 ते 3 चमचेच मिक्सरमध्ये बारीक करताना, जेणेकरून ग्रेव्ही घट्ट होते आणि जास्त दिवस टिकते पण. चला तर अशा प्रकारे बघा कांदा आणि टमाटरची प्युरी परतून घ्यायची, ती पण परतत आलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर याच्यामध्ये बघा जो खडा मसाला होता ते पण मी मिक्सरमध्ये अद्रक आणि लसणामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, बारीक करून घेतला आहे आणि तो पण याच्यामध्ये मी परतून घेते बघा अशा प्रकारे. ही ग्रेव्ही परतताना वास पण खूप छान येत आहे. ग्रेव्ही व्यवस्थित तयार झालेली आहे बघा अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. सारखं हलवत आहे बघा चमच्याने. आणि याच्यानंतर बघू शकता तुम्ही काजू आणि मगज बी आहे ना ते पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि ते पण याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही ग्रेव्ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. चला तर गॅसवरती ग्रेव्ही मध्यम आकारावरती परतत आहे तोपर्यंत एका वाटीमध्ये बघा 1 चमचा धना पावडर, 3 चमचे लाल तिखट पावडर, 1 छोटा चमचा हळद पावडर आणि घरचाच मसाला आहे बघा 2 चमचे, तो पण याच्यामध्ये मी घेतलेला आहे बघा वाटीमध्ये. आणि हे सर्व मसाले आपण याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत, जेणेकरून ग्रेव्हीला जो कलर येतो ना वरून लाल कलर ग्रेव्हीचा हॉटेलसारखा, तो आपल्या घरच्या मसाल्यांपासून तयार होतोय. तर चला बघा याच्यामध्ये मी पाणी टाकून चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मिश्रण बघा अशा प्रकारे एकत्र केलेलं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकून अशा प्रकारे बघू शकता. आणि कढईमध्ये आपली जी ग्रेव्ही आपण परतत आहोत ना त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे मी ही वाटीतलं मिश्रण एकत्र केलेलं मसाल्यांचं टाकून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि परत आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे बघा मध्यम गॅसवरतीच, मीडियम गॅसवरतीच, गॅस एकसारखाच ठेवलेला आहे ही ग्रेव्ही करताना लक्षात असू द्या. आणि ही ग्रेव्ही बघा अशा प्रकारे कलर बघू शकता तुम्ही. जेव्हा काजू आणि मगजचं बी ग्रेव्ही टाकली होती मी मिक्सरमध्ये बारीक करून तेव्हा कलर कसा होता आणि आता बघू शकता मसाले टाकल्यानंतर किंवा हे वाटीतलं मिश्रण आपण टाकल्यानंतर बघा कलर कसा आलेला आहे ग्रेव्हीला, बघू शकता तुम्ही एकदम हॉटेलसारखा ग्रेव्हीचा कलर झालेला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही बारीक गॅसवरतीच बघा अशा प्रकारे सर्व मिश्रण एकत्रित केल्यानंतर याच्यामध्ये आपण ताट झाकण ठेवणार आहोत 2 मिनटं फक्त.
झाकण ठेवणार आहोत आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता काय सुरेख कलर आलेला आहे बघा या ग्रेव्हीला. आणि वर तरी तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे घरच्या घरी बघू शकता. खूप कमी वेळेत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की बघा नियोजन नसतं, पाहुणे अचानक घरी येतात किंवा अशा वेळेस पण बघा की पाहुणे येणार आहे आपल्याला माहीत आहे, तर आपण अशी ग्रेव्ही घरच्या घरी तयार करू शकतो. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर बघा नक्की ही ग्रेव्ही तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.